श्री swami samarth पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ व पारायण सोहळ्याचे आयोजन. kopargaon शहरातील subhadra nagar भागातील श्री swami samarth मंदिरात रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत सात दिवस अखंड प्रहर सेवा, पहारा सेवा आयोजित केली आहे. सप्ताहात सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत महिला सेवेकरी धार्मिक सेवा बजावतील, तर सायंकाळी सात ते सकाळी सात वाजेपर्यंत पुरुष सेवेकरी धार्मिक कार्यक्रम सुरू ठेवतील. प्रहर सेवेसाठी अगोदर केंद्रात येऊन नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. सप्ताह काळात कमीत कमी दोन सेवेकरी वीणावादन, जपमाळ व स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. यात रात्रंदिवस कोणताही खंड पडू देत नाही. या सर्व धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन श्री swami samarth सेवा केंद्रातर्फे करण्यात आले आहे. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.